हॅलो, नमस्कार. आणि आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. बरेच दिवसात आपण समोरासमोर भेटलो नव्हतो, तर आज माझ्याकडे जे मटेरियल आहे ते मी रिस्टॉक केलं आहे, तर ते काय काय आहे आणि मी कसं ठेवते तुम्हाला दाखवते. तुम्ही बऱ्याच प्रकारच्या ज्वेलरी ट्राय केले असेल आतापर्यंत. मी पण खूप प्रकारच्या केल्या, जसं की सिल्क थ्रेड, टेराकोटा, nath making लेटेस्टमधली आपली, त्यानंतर बीड्स वर्क आहे, ड्रीम कॅचर्सचे ज्वेलरीज आहेत. अशा खूप हँडमेड ज्वेलरीज मी शिकलेली आहे आणि त्यात मी वेगवेगळे प्रयोग करत असते. पेपर क्विलिंग्स आहेत, पेपर मॅश आहेत, खूप त्याच्यामध्ये व्हरायटी आहे. बीड्समध्ये पण खूप अगदी सीड बीडपासून ते मोठ्या बीड्सपर्यंत तुम्ही करू शकता. फॅब्रिक ज्वेलरी खूप छान आहे. पण काय होतं, आपण बाजारातनं सामान आणतो, सामान देताना ते असे पॅकेट्समध्ये देतात, पण ते आपल्याला घरी आल्यावर कुठे ठेवायचे आणि कसे अरेंज करायचे हे कळत नाही. तर त्यासाठी माझ्याकडे अशा प्रकारचे हे बॉक्सेस आहेत. तर लहान मोठ्या स्वरूपात मी खूप बॉक्सेस आणून ठेवते, जेणेकरून आपण जे मटेरियल आणतोय तर ते व्यवस्थित पण राहायला पाहिजे आणि ते संपलं असेल तर ते रिस्टॉक कधी करायचं हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. यासाठी असे बॉक्सेस उपयोगी पडतात. अगदी हे आता आहेत हे चार असे उभे खाण आहेत, बारा बॉक्सेस म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला मिळून जातात. असे बारा बॉक्सेसचा आहे माझ्याकडे. इथे अजून एक आहे, हा बघा, हा नऊ बॉक्सेसचा आहे. हा थोडासा आतला भाग आपल्याला मोठा मिळतो. तर अशा प्रकारे वेगवेगळे बॉक्सेस तुम्ही आणून ठेवा. अगदी शंभर रुपयांपासून हे स्टार्ट आहेत. हे रॉ मटेरियल्स आहेत. रॉ मटेरियल तुम्ही ठेवू शकता. शिवाय तुम्ही जेव्हा फिनिश प्रोडक्ट बनवता, नेकलेसचे सेट बनवता किंवा नथी बनवता छोट्या छोट्या, तर या डिस्प्लेसाठी ठेवायला सुद्धा हे सोयीचे जातात. जर तुमच्या घरी कोणी आलं किंवा तुमच्या वर्कप्लेसला कोणी आलं आणि तुम्हाला दाखवायचं आहे, धूळही बसत नाही आणि आपला प्रोडक्ट जे आहे ते खूप छान राहतं. अशा प्रकारचे बॉक्सेस तुम्ही घेऊ शकता. हे बघा, असे या बॉक्सेसमध्ये सगळं सामान नीट राहतं आणि जे जेव्हा तुम्ही वस्तू बनवून ठेवता तेव्हा वस्तू अशा पॅकेटमध्ये करून तुम्ही ह्याच्यामध्ये घालून ठेवू शकता. कुणीही बघायला आला की तुम्हाला पटकन दाखवता येईल. शिवाय आपल्याकडे हे प्रोडक्ट आहे का नाही हे सुद्धा सांगता येईल. तर यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगते. आता हे नथीचा पूर्ण बॉक्स आहे हा, ज्याच्यामध्ये फक्त मला जर नथ बनवायची आहे, depends on your order, your mood, बऱ्याच गोष्टी डिपेंड्स असतात यावर. तर जेव्हा तुम्हाला नथीच्या ऑर्डर्स असतात तेव्हा फक्त हा बॉक्स उघडायचा आणि ह्याच्यामध्ये सगळं सामान आहे जे तुमच्या नथीला लागतं. फक्त ह्याच्यामध्ये जे तारा असतात त्या नाही आहेत. तारांसाठी मी असा उभा बॉक्स केला आहे ज्याच्यामध्ये सरळ तारा राहू शकतात. आता या बॉक्समध्ये काय आहे हे मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही जर नथीसाठी वेगळा बॉक्स करत असाल तर त्यामध्ये कुठकुठल्या गोष्टी हव्यात आपल्या पारंपरिक आणि प्रेसच्या नथींसाठी, तर ते सांगते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन मी ठेवलेले आहेत. एक बॉक्सचा खंड फक्त कुंदनसाठी आहे, जसं की हे चंद्रकोर आहेत, मोरपीस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, झुमके आहेत. अशा प्रकारचे झुमके तुम्ही नथींना ॲड करू शकता. कलर कलरचे आहेत, वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत, लाल, पिवळा, हिरवा, निळा सगळ्या रंगाचे आहेत. शिवाय असे जे कमळाचे डिझाईन्स आता ट्रेंडिंग आहे तर ते पण आहेत. हे बघा, अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही माझ्याकडे कुंदन आहेत ते सगळे यामध्ये आहेत. आणखीन त्याच्यामध्ये हे आहो म्हणून एक येतं, ते सुद्धा यामध्येच आहे. तर बेसिक नथ बनवण्यासाठी आपल्याला कुंदन लागतो, त्याच्यानंतर जे मोती आहेत पर्ल्स ते लागतात. पर्ल्समध्ये आपल्याकडे चार टाईप्स आहेत. पहिला पर्ल्स इथे आहे हा फोर एम एमचा आहे, त्यानंतर three M M, two M M. आता हे एम एम कसे काढायचे, तर पट्टी असते आपली, तर पट्टीवर जी सेंटीमीटरची पट्टी घ्यायची, त्याच्यावर असे छोटे छोटे मार्क्स असतात, म्हणजे एम एम, प्रत्येक एक मार्क म्हणजे एक एम एम. तर त्याच्यावर तो ठेवून बघायचा, म्हणजे आपल्या लक्षात येतो की हा मोती हा किती आकाराचा आहे. तर तुमच्या लक्षात येत नसेल परचेस केल्यावर तर हे सोयीचं जातं. मोस्टली थ्री एम एमचा मोती वापरला जातो, फोर एम एमचा मोठ्या नथीसाठी किंवा साडीपिनसाठी यूज केला जातो, मंगळसूत्र पेंडंटसाठी यूज केला जातो. त्यानंतर माझ्याकडे असे ओव्हल मोती आहेत. हे तुम्ही प्राजक्त डिझाईनचं जर वर्क करत असाल किंवा फुलाच्या डिझाईनचं वर्क करत असाल तर हे ओव्हल मोती आहेत. हे सगळे थ्री लेयर्सचे मोती आहेत माझ्याकडे. यामध्ये सुद्धा टाईप्स आहेत, तर साधे मोती आहेत, टू लेयर्स आहेत, थ्री लेयर्स आहेत आणि जापनीज मोती आहेत. तर माझे मी सगळ्या ज्वेलरीजसाठी आणि सेलिंगसाठी सुद्धा जो आपण नथीचा किट देतो त्याच्यामध्ये सुद्धा थ्री लेयर्सचे मोती देतो, जे की लवकर पाण्यात खराब होत नाहीत, लॉंग लाईफ जातात असे हे मोती आहेत. याहून अजून एक चांगल्या क्वालिटीचे मोती येतात जे की जापनीज मोती असतात. हे जे मोती आहेत, आता हे मी सगळे माझ्या ह्याच्यात ठेवलेले मोती आहेत, तर ते तुम्हाला बंचमध्ये मिळतात, लाईक दहा ते बारा स्ट्रिंगचे बंच असतात. पण जापनीज मोती हे अशा एका लेअरमध्ये येतात, फक्त एक लेअर, ही पण दोन लेयर्स आहेत, एकच लेअर मिळते आणि ती खूप कॉस्टली जाते. जेव्हा तुम्हाला ब्रायडल नथ बनवायच्या आहेत स्पेशली किंवा स्वतःसाठी बनवायचे आहेत किंवा अगदी एक्सक्लुझिव्ह नथी बनवायच्या आहेत, त्यासाठी तर ती यूज करा. त्याला खूप शाईन असते आणि वेगळ्या थोड्या एका गोल्डन फिनिशमध्ये ते जातात. तुम्हाला मी दाखवेन, लास्ट टाईम मी आणले होते, आत्ता यावेळी स्टॉकमध्ये मी भरलेले नाही आहेत ते, तर ते एक आहे. त्यानंतर इथे आला तर तुम्हाला क्रिस्टल्स मिळतील. नथीमध्ये क्रिस्टल्सचा पार्ट खूप असतो, वेगवेगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स असतात.
Three M M, four M M, five M M. आता माझ्याकडे इथे सगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स आहेत, सगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स आहेत. आणि हे क्रिस्टल्स आपल्याला नथीच्या खाली आपण जेव्हा लेयर्स करतो त्यासाठी हे लागतात. क्रिस्टलमध्ये पण टू टायर, थ्री टायर असे पण आहेत. त्यानंतर इथे गोल्डन बीड्स आहेत. गोल्डन बीड्समध्ये काय काय माझ्याकडे, हे मी फार यूज करत नाही. हे आहेत, हे बकुळी बीड्स आहेत. आता लाईन लाईन अशा असतात, तुम्ही जर इथं बघू शकत असाल, याला लाईन लाईन असतात. त्यानंतर इथे माझ्याकडे बिंदी बीड्स आहेत. बिंदी बीड्स म्हणजे ह्याच्यावर पूर्णपणे डॉट्स असतात. हे फोर एम एमचे गोल्डन बीड्स आहेत, यावर डॉट्स आहेत. नंतर इथे थ्री थ्री एम एमचे गोल्डन बीड्स आहेत आणि सगळ्यात छोटे हे सीड बीड गोल्डन बीड्स आहेत. सीड बीड गोल्डन बीड आपल्याला खूप लागतात जेव्हा आपण फुलांच्या नथी बनवतो त्यासाठी. अशा प्रकारचे वेगवेगळे बीड्स मी इथं प्रोव्हाइड करते. शिवाय नथी बनवण्यासाठी किंवा कुठल्याही पार्टमध्ये तुम्हाला कुंदन बांधायचं असेल तर एक महत्त्वाचा पार्ट लागतो, that is a fuse तारा किंवा बॉल पिन्स. तुम्ही जर बॉल पिन बघितले तर दोन्ही टोकाला त्याला असं राऊंड असतो, तुम्हाला हाताला हा राऊंड लागतो, त्याला मधनं कट करून आपल्याला ती यूज करावी लागते. तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर घेत असाल किंवा मोठ्या प्रमाणात तुम्हाला काम करायचं असेल तर हे वजनावर घ्या. फ्यूज तारा जे आहे ते वजनावर घ्या. तुम्ही जेव्हा छोट्या छोट्या अशा पॅकेट्समधनं घेता, छोटे छोटे पॅकेटं मिळतात या साईजची, ते परवडत नाही. बल्कमध्ये घ्या, two rupees three rupee three rupees ग्रॅममध्ये या मिळतात. तशा तुम्ही घेतल्या तर तुम्हाला भरपूर मिळतील. जशा की मी घेतल्यात, हे बघा, हा अख्खा सुतारफेणी असते ना आपली, त्या प्रकारे हा बंच असतो. तर हा बंच तुम्ही वजनावर घेऊ शकता. वन टाईम होऊन जातं, फक्त ह्याला कवर करून ठेवा, याला काही होत नाही. त्यानंतर अजून दोन कप्पे राहिलेत माझ्याकडे, ज्यामध्ये आता हा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे, केलेला मी व्हिडिओ आहे. हे जे अंगठ्या असतात, अंगठ्या किंवा जोडवी यासाठी जो बेस लागतो तो मी इथं आणला आहे. शिवाय इथे कुड्या ज्या आपण वापरतो कानात घालण्यासाठी, कुड्या किंवा कर्णफुलं ह्याचाही बेस आहे माझ्याकडे. हा बघा, आणखी इथे आहेत या लॉरियल्स किंवा ह्याला घुंगरी म्हटलं जातं, मोत्याच्या घुंगरी. हे दोन साईजमध्ये माझ्याकडे आहेत, एक वन एम एम आहे आणि एक टू एम एम आहे. तर अशा प्रकारे हा आपला नथीचा किट आहे. इकडचे तीन बॉक्सेस सोडले तर हे सगळं जे काही मटेरियल आहे ते मी तुम्हाला नथ किटमध्ये प्रोव्हाइड करते. खूप सख्यांनी माझ्याकडे नथ किट घेतले आहेत, नथी बनवल्या, त्याचे फोटो व्हिडिओ कंटिन्युअस ते पाठवत असतात. कुठे जर चुकत असेल तर मला विचारत असतात फोनवर, व्हिडिओवर, मी त्यांना गायडन्स करत असते. तर हा नथ किट तुम्हाला मिळून जातो. त्यासोबत तुम्हाला मिळतात तीन प्रकारच्या पक्कड. हे बघा, अशा अजून एक ह्याच्यात राऊंड प्लायर येतो, तीन प्रकारच्या पक्कड मिळतात. तर असा हा पूर्ण नथ किट तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. विदाऊट अशा कप्प्यांचा बॉक्स नाही मिळत, आपला नॉर्मल बॉक्स त्याला मिळतो, पण प्लॅस्टिकचा मिळतो ज्यात तुम्ही व्यवस्थित सगळं मटेरियल ठेवू शकता. तर असा किट आपण प्रोव्हाइड करतोय. तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता आणि आजच तुमचा किट ऑर्डर करू शकता, जेणेकरून घरच्या घरी बसून तुम्ही नथ शिकू शकता. तुम्हाला पूर्णपणे हाती लिहिलेल्या माझ्या नोट्स वगैरे सगळं मिळून जाईल. नोट्स पण दाखवून देते कशा आहेत त्या. या अशा प्रकारच्या नोट्स मी तयार केल्यात, या माझ्या हँडमेड नोट्स आहेत, हे मी शिकले, ते सगळं ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे. शिवाय नथच असं नाही, ह्याच्यामध्ये जे you pins आहेत किंवा एडी स्टोनच्या नथी आहेत त्या पण ह्याच्यामध्ये आहेत. त्या ॲडव्हान्स नथींमध्ये येतात. का कर्णफूल कसं करायचं ते पण ह्याच्यामध्ये, इयर कफ असतो ना इथे, अशा प्रकारच्या नोट्स आहेत, दहा पाणी नोट्स आहेत या. आणि या खूप युजफुल ठरतात जेव्हा तुमच्यासमोर डेटा राहतो, थेअरी सगळी मिळते आणि यामधून तुम्ही शिकू शकता. हे नोट्स तुमच्यापर्यंत येतात. शिवाय पर्सनलाइज व्हिडिओच्या लिंक्स येतात, या यूट्यूबवर अवेलेबल नाही आहेत, फक्त तुमच्यासाठी या लिंक्स येणार आहेत आणि त्यातनं तुम्ही शांतपणे घरात बसून व्हिडिओ बघून नथी शिकू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि ही ॲक्च्युली प्रॅक्टिस आहे. मी अनेक दिवस करते, अनेक महिने प्रयत्न करते, तेव्हा मी यापर्यंत आली आहे. तुम्हालाही नक्की जमेल, ह्यात काहीही रॉकेट सायन्स नाही आहे, सराव पाहिजे. जसं आपला स्वयंपाक करताना स्टार्टिंगला आपल्याला येत नाही, पण हळूहळू आपण शिकत जातो, तसेच या गोष्टी आहेत आणि यातनं तुम्ही खूप चांगला व्यवसाय करू शकता ही माझी खात्री आहे. फक्त यात सातत्य ठेवा, नवनवीन डिझाईन ट्राय करा आणि हवं असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये सगळं द्या. आणि अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय बघायला आवडेल ते नक्की सांगा. धन्यवाद.